ग्रामीण भागात घराशेजारचा गोबर गॅसचा खड्डा लहान मुलांसाठी जीवघेणा ठरू लागलाय. कागल तालुक्यातील केनवडे इथं मंगळवारी अशीच हृदयद्रावक घटना घडली. दीड वर्षाची स्वरा खेळत खेळत घराच्या मागील बाजूला गेली आणि गोबर गॅसच्या खड्ड्यात पडली. यामध्ये त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. स्वरा पंकज पाटील या चिमुकलीच्या मृत्यूमुळे पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दीड वर्षाच्या स्वराला तिची आजी नेहमीप्रमाणे शौचासाठी घराबाहेर घेऊन गेली. त्यानंतर आजीनं तिला घरात जायला सांगितलं. आजीसह घरातील सर्वजण कामात मग्न झाले. मात्र स्वरा घरात न जाता खेळत खेळत घराच्या मागील बाजूला गेली. त्यावेळी ती एका गोबर गॅसच्या खड्ड्यात पडली. बराच वेळ झाला तरी घरात स्वरा दिसली नाही. कदाचित ती आजोबांसोबत गावात गेली असावी असा घरच्यांचा अंदाज होता. मात्र गावातून परतलेल्या आजोबांनी स्वरा आपल्याबरोबर नसल्याचं सांगितलं. त्यानंतर घरातील सर्वांनी चिमुकल्या स्वराचा शोध घेण्यास सुरुवात केली. त्यावेळी स्वरा घराच्या मागील बाजूस असलेल्या गोबर गॅसच्या खड्ड्यात पडल्याचं दिसून आलं. तातडीनं तिला कागलच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या घटनेमुळं केनवडे गावातील पाटील कुटुंबावर जणू दुःखाचा डोंगर कोसळलाय. स्वरा ही पंकज पाटील यांची एकुलती एक मुलगी. शेतीच्या बरोबरीनं त्यांनी दुग्ध व्यवसाय सुरू केलाय. त्यासाठी पूरक म्हणून त्यांनी गोबर गॅस प्रकल्प सुरू केला. पण गोबर गॅसचा हाच खड्डा स्वराच्या मृत्यूला कारणीभूत ठरला.